नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पैसे परत मागितल्याच्या रागातून पुण्यात एका उद्योजकानं अंदाधुंद गोळीबार केला. दोघांवर केलेल्या गोळीबारात एकाच्या पायाला गोळी लागल्यानं गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान पुणे ग्रामीण पोलिसांनी आरोपी बापू शितोळेसह कुटुंबातील इतर चार जणांना बेड्या ठोकल्यात. तसेच आरोपींकडून एक बंदूक, एकशे पंच्याहत्तर जिवंत काडतुसं आणि एक पिस्तुलासह त्यातील चाळीस जिवंत काडतुसं देखील जप्त केली आहेत. या प्रकरणातील फिर्यादी बाळूराम महादेव गोते आणि शरद कैलास गोते यांच्याकडून आरोपी बापू शितोळे यांनी चाळीस लाख रुपये घेतले होते. दीड वर्षांपूर्वी घेतलेले हे पैसे शितोळे परत करत नसल्यामुळे फिर्यादींनी पैसे मागायला सुरुवात केली. त्याचवेळी माझ्या घरी या, मी तुम्हाला पैसे देतो असं म्हणून आरोपीने फिर्यादींना घरी बोलावून घेतलं व उरुळी कांचन या आपल्या राहत्या घरी फिर्यादी आल्यानंतर पैसे मागितल्याच्या रागातून फिर्यादींवर गोळीबार केला. यामध्ये आरोपींनी फिर्यादीच्या दिशेने चार गोळ्या झाडल्या. यापैकी बाळूराम गोते यांच्या हाताला आणि पायाला गोळी लागल्याने ते गंभीर जखमी झाले. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ पोलिसांनी आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक केली. बापू शितोळे, निलिमा शितोळे, जिग्नेश शितोळे, आशा भोसले व निखिल भोसले अशी आरोपींची नावं आहेत. तर त्यांच्याकडून एक बंदूक, एकशे पंच्याहत्तर जिवंत काडतुसं आणि एक पिस्तुलासह त्यातील चाळीस जिवंत काडतुसं असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. याविषयी सविस्तर माहिती पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिली.
परवा चौदा तारखेला उरळी कांचन पोलीस स्टेशन अंतर्गत एक घटना घडली, ज्यामध्ये लायसन्स्ड फायर आर्ममधनं फायरिंगचा प्रकार घडला. त्यामध्ये तीन राऊंड्स हे फायर करण्यात आले होते आणि ह्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे दशरथ बापू शितोळे ह्यांनी काळूराम महादेव गोते ह्यांच्यावर ते फायरिंग केलं होतं. ह्यामध्ये आम्ही तत्काळ त्यांना अरेस्ट केलं. त्यासोबतच इतर पाच आरोपी जे यामध्ये इन्व्हॉल्ड होते ह्या सगळ्या सहा लोकांना अरेस्ट केलं आहे आणि त्यांची अठरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेतलेली आहे.
सर, मोडस काय आहे?
हा जो प्रकार आहे तो त्यांच्या हे आरोपी आणि फिर्यादी हे दोघेही एक दुसऱ्यांच्या ओळखीचे होते. त्यांचे आपापसातले पैशाचे काही व्यवहार होते आणि पैशाच्या व्यवहारातूनच हा फायरिंगचा प्रकार घडलेला आहे.
सर, काय काय रिकवर केलं?
ह्यामध्ये आम्ही त्याचे दोन्ही वेपन्स, एक ग्लॉक पिस्टल, त्यासोबतच एक मॅग्नम रायफल आणि त्याचं सगळं ॲम्युनिशन हे आम्ही जप्त केलेलं आहे.
किती दिवस सर?
ह्याची पी सी अठरा तारखेपर्यंत पी सी आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.